मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पुणे न्यायालयाकडून दिलासा मिळाला आहे. जरांगे पाटील यांच्या विरोधातील अटक वॉरंट रद्द करण्यात आलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात प्रथम न्यायदंडाधिकारी AC Birajdar यांनी हे अटक वॉरंट काढलं होतं. सरकारी वकिलांनी हे अटक वॉरंट रद्द करण्यास विरोध केला. कोर्टाने मनोज जरांगे पाटील यांचं अटक वॉरंट रद्द केलं असलं तरी त्यांना समजसुद्धा दिली आहे. कोर्टाचा अवमान होईल अशा पद्धतीची वक्तव्य टाळावीत अशा समज आपणास देण्यात येत आहेत, असं कोर्टाने म्हटलं आहे. पुणे कोर्टाने मनोज जरांगे पाटील यांना नव्याने बंधपत्र कोर्टाला द्यायला सांगितले आहे. त्याशिवाय अजामीनपात्र अटक वॉरंट रद्द होणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्यावर नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप कोर्टात हजर न झाल्यामुळे जरांगेंविरोधात अटक वॉरंट जारी झालं होतं. 2013मध्ये जालन्यात धनंजय घोरपडे यांच्या शंभूराजे नाटकाच्या 6 प्रयोगांचं आयोजन करण्यात आलं होतं. मनोज जरांगे, अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर यांनी हे आयोजन केलं होतं. प्रत्येक प्रयोगाला 5 लाख याप्रमाणे 30 लाख रुपये देण्याचा आयोजकांनी कबूल केल्याचं घोरपडेंचा दावा आहे.
उपोषणामुळं मला प्रचंड त्रास आहे आणि मी इथंच नाही तर प्रत्येक जिथं जातोय डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर ते ॲम्ब्युलन्समधूनच जातोय, कारण एकाएकी प्रकृती चांगली पण राहते आणि लगेच खराब पण होते. त्यामुळं मला ॲम्ब्युलन्समधूनच प्रवास करावा लागतो. नाही, हे बघा, सन्मान करतो मी न्यायालयाचा, मान्य मेहरबान न्यायाधीशांचा, कायद्याचा, संविधानाचा, म्हणून तर ॲम्ब्युलन्समध्ये आलो ना. पाठीमागच्या वेळेस सुद्धा आलो, आताही आलो. मी आदर करतोय आणि करत राहणार.
आता तुमची परिस्थिती म्हणजे सलाईन तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये लावलंय, महाराष्ट्र दौरा कसा करणार आहात? आरक्षणाचा प्रश्न घेऊन येत आहे, विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे, तब्येतीनं साथ दिली नाही तर मग असंच ॲम्ब्युलन्समध्ये तुम्ही फिरणार महाराष्ट्रामध्ये?
शेवटी माझ्या तब्येतीला किंमत नाही, माझ्या समाजाच्या लेकराला किंमत आहे. त्याच्यासाठी मी ॲम्ब्युलन्समधून जाणार का गाडीतून जाणार याची मला नाही आज कल्पना, पण दौरा 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंतचा पूर्ण होणार आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय ती शांत बसणार नाही. मग शरीराची परिस्थिती काही पण असो आणि सरकारचा कितीही विरोध असो, ते माझ्याकडे संबंधच नाही ना त्याचा. तुम्ही आणखीन एकदा वाचून बघा ते. त्याच्याशी माझा नाटकाशी आहे, पैशाशी माझा संबंध नाही, कारण मी जिंदगीत खोटं बोलत नाही. छत्रपतींचे विचार चालवतो त्यावेळेस मी खोटं बोलत नाही. आणि आमचे ते दुसरे दोन बांधव आहेत, त्यांनी सुद्धा दिलेले असावेत अशी शक्यता आहे. मला माहित नाही त्यांनी.
मेहरबान कोर्टाने मनोज जरांगे पाटलांवर वॉरंट काढलं होतं, कारण ते 23 तारखेला कोर्टापुढे हजर नव्हते.
त्यामुळे आज जी पुढची तारीख होती त्या तारखेला मनोज जरांगे पाटील हजर झाले. कोर्टापुढे आम्ही असा अर्ज केला की मागच्या तारखेला ते गैरहजर असण्याचं कारण म्हणजे ते त्यावेळेला आमरण उपोषणाला बसले होते 20 तारखेपासून 24 तारखेपर्यंत आणि 23 तारखेला कोर्टामध्ये यायची त्यांची परिस्थिती नव्हती, त्यांना चालण्याला त्रास होत होता आणि डॉक्टरांनी प्रवास करण्यापासून त्यांना मज्जाव केला होता आणि त्यामुळे ते 23 तारखेला अंतराळहून त्यांच्या गावाहून पुण्यापर्यंत प्रवास करू शकत नव्हते, म्हणून ते कोर्टामध्ये आले नाही.
अजित, भिजू देऊ नको, खराब होईल, भिजू देऊ नको.
मागच्या वेळी 31 मेला ते स्वतःहून कोर्टापुढे हजर झाले होते आणि त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतलं होतं. ती तारीख नसताना ते स्वतःहून हजर झाले होते. तर त्यावरून मी कोर्टाला असं सांगितलं की त्यांची जी कॉन्डक्ट आहे ती चांगली आहे, कोर्टाबद्दल त्यांना खूप हे आहे, म्हणजे कोर्टाबद्दल आदर आहे, त्यामुळेच 31 तारखेला ते कोर्टापुढे हजर झाले होते. मागच्या वेळी सुद्धा फक्त आजारपणामुळे हजर झाले नाहीत. त्याचप्रमाणे आज जे आले ते ॲम्ब्युलन्समध्ये आले, म्हणजे अजून सुद्धा त्यांची परिस्थिती प्रवास करण्यासारखी नाहीये, पण ॲम्ब्युलन्समधनं सलाईन लावून ते आले आणि कोर्टापुढे हजर झाले. याच्यावरूनच दिसून येतं की कोर्टाबद्दल त्यांना नितांत आदर आहे. अजामीनपत्र जो वॉरंट होतं ते कोर्टाने रद्द केलं आणि पुढची 3 सप्टेंबर तारीख नेमली.
Yes yes okay.